नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या.
असतील त्यांचे सहकारी. त्यामुळे आम्हाला आता अशी भीती वाटायली आहे की सगळ्यात जास्त लीड जर आपल्याला मिळेल तर ती लोहा कंधारमधूनच मिळेल. म्हणून ही निवडणूक आता कार्यकर्त्यांनी एक जिंकण्याच्या उद्देशानं, जिंकण्याच्या मनस्थितीमध्ये आपण आलं पाहिजे. मरगळ पूर्णपणे झटकली पाहिजे. त्यांच्या भूलतापाला अजिबात थारा न देता. काल एका लग्नाच्या प्रसंगामध्ये विद्यमान खासदारांची आमची भेट झाली. एक आठ दिवसापूर्वी त्यांचा जो चेहरेपट्टी होती आणि कालची चेहरेपट्टी यामध्ये इतका जमीन आसमानचा अंतर होतं. त्यांची चेहरेपट्टी सांगत होती त्यांचा पराभव आता ठरलेला आहे. म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये जे जे आतापर्यंत लोक राज केंद्र सरकारनं आपल्यावर अन्याय केला त्याचा आवाज उठवला पाहिजे. बेरोजगारांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, असे अनेक प्रश्न आपल्याला घेऊन लोकांपुढे जावं लागेल. हा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, ही काही जाहीर सभा नाही आहे. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी एक जिद्दीनं आणि मीच काळगी आहे असं समजून आपण या निवडणुकीला समोर जर गेलो तर निश्चितपणे आपला विजय आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि पूर्णपणे शेतकरी कामगार पक्ष आमचेच असणारे काळगे साहेब आता काँग्रेसचे असल्यामुळं काही अडचण नाही आहे, परंतु एका विचाराचे असल्यामुळं पूर्णपणे आम्ही त्यांच्या ताकदीनं पाठीशी राहू. बंडप्पा काळगे असतील, प्राध्यापक दत्ता सोमवंशी, कवटेकर, सुशील सोमवंशी, सगळी माणसं आज आम्ही कामाला लागलेलो आहोत. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय क्रांती.
धन्यवाद. महाविकास आघाडीतील घटक पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या या महत्त्वपूर्ण बैठकीस आत्ताच ज्यांचं आगमन झालं आणि ज्यांच्या आगमनाने एक नवचैतन्य आलं असं माजी मंत्री माननीय अमित भैयाजी विलासरावजी देशमुख साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती माननीय बालाजी रेड्डी साहेब आणि संतोषी सोमवंशी साहेब यांना करतो. जोरदार टाळ्यांनी आपण भैया साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूयात. यानंतर शहर जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मान्य दिनकररावजी माने साहेबांचं स्वागत करण्याची विनंती ओबीसीचे जिल्हाध्यक्ष मान्य एकनाथजी पाटील सर तथा ॲडव्होकेट प्रवीणजी पाटील सर यांना विनंती करतो.
लिंबन महाराज रेशमे साहेब हे माननीय भैयासाहेबांचं या ठिकाणी स्वागत करीत आहेत. कम्युनिस्ट पक्षाचे माननीय विश्वराव विश्वंभररावजी भोसले साहेबांना विनंती आहे की आपण मंचावरती स्थानापन्न व्हावं. यानंतर माजी आमदार दिनकरजी माने साहेबांचं स्वागत माननीय एकनाथजी पाटील सर व ॲडव्होकेट प्रवीणजी पाटील सर हे या ठिकाणी करीत आहेत. मी एकनाथजी पाटील सरांना विनंती करतो की आपण विश्वंभररावजी भोसले साहेबांचं, कम्युनिस्ट पक्षाचे विश्वंभरजी भोसले साहेबांचं आपण स्वागत करावं. यानंतर माजी आमदार दिनकररावजी माने साहेब आणि सुनीलजी बसपुरे साहेब हे माननीय भैया साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतील. यानंतर बालाजी रेड्डी साहेबांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं. शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय बालाजी रेड्डी साहेब.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदू.